जोशी समाजाच्या श्री सद्गुरू तुकाराम बाबा जोशी सेवा मंडळाच्या वतीनं तीस वर्ष पूर्ण समाधी सोहळा, अखंड वीणा पारायण आणि हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्री सद्गुरू तुकाराम बाबा जोशी सेवा मंडळ जोशी समाज यांच्या वतीनं रविवारी चौदा डिसेंबरपासून सोलापुरातील रविवार पेठ जोशी गल्ली येथील श्री सद्गुरू तुकाराम बाबा जोशी समाधी मंदिर इथं तीस वर्षे पूर्ण समाधी सोहळा, अखंड वीणा पारायण आणि हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती धर्मगुरू धर्मनाथ महाराज जोशी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या सप्ताहात दररोज पहाटे चार ते सहा वाजेपर्यंत काकडा आरती, सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत श्री जगद्गुरू तुकाराम महाराज गाथा पारायण, सकाळी सात वाजता महाभिषेक आणि समाधी पुष्प आरास, सकाळी नऊ वाजता आरती, दुपारी चार वाजता हरिपाठ, सायंकाळी सात वाजता हरिकीर्तन आणि रात्री दहा वाजता हरिजागर एक तारी भजन होणार आहे. शुक्रवारी एकोणीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता समाधी अभिषेक, रात्री दहा वाजता गुलालाचं कीर्तन आणि रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गुलाल पुष्पवृष्टी होणार आहे. शनिवारी वीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता काल्याचं कीर्तन, अकरा वाजता पालखी मिरवणूक, महाआरती आणि त्यानंतर महाप्रसाद होणार आहे. या पत्रकार परिषदेला अशोक दोरकर, ज्ञानेश्वर सरवदे, जनार्दन चौगुले, ॲडव्होकेट रविराज सरवदे आदी उपस्थित होते.
जोशी समाजाचे कुलगुरू परब्रह्मलीन देहलिंग त्यागी श्री सद्गुरू तुकाराम बाबा जोशी यांचा तीस वर्ष पूर्ण समाधी सोहळा, अखंड वीणापारायण हरिनाम सप्ताह आणि भव्य पालखी मिरवणूक सप्ताह सुरुवात दिनांक चौदा बारा दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात होईल. पहाटे दैनंदिन सेवा, पहाटे चार ते सहा काकडा आरती, सहा ते आठ जगद्गुरू तुकाराम महाराज गाथा पारायण, सात ते नऊ बाबांच्या समाधीचा महाभिषेक आणि भव्य फुलाची आरास आणि महाआरतीचा कार्यक्रम आहे. दुपारी चार ते पाच ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ, तुकाराम महाराजांचा नित्यपाठ, सायंकाळी सात ते नऊ हरिकीर्तन आणि रात्री दहा ते बारा हरिजागर, एक तारी भजन असं कार्यक्रमाचं नियोजन आहे. शुक्रवार दिनांक एकोणीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता भव्य असा महाभिषेक, रात्री दहा वाजता गुलालाचे कीर्तन आणि रात्री पावणे एक वाजता बाबांच्या गुलाल पुष्पवृष्टी वेळ अमावस्या दिवशी गुलाल भव्य पुष्पवृष्टीचा कार्यक्रम आहे.